आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. तिखी येथे खंडेराव महाराज यात्रोत्सव, हजारो भाविकांनी घेतले खंडेराव महाराजांचे दर्शन. धुळे तालुक्यातील तिखी येथे खंडेराव महाराजांचे मंदिर आहे. धुळे तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील भाविकांची खंडेराव महाराजांवर श्रद्धा आहे. येथे रविवारी बारा जानेवारीपासून यात्रोत्सवाला प्रारंभ झालाय. दोन दिवस चालणाऱ्या यात्रोत्सवात बहुसंख्य भाविक नवस फेडण्यासाठी तसेच तळी भरण्यासाठी मंदिरात येतात. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिर व्यवस्थापनातर्फे तयारी करण्यात आली होती. बारा आणि तेरा जानेवारीला होणाऱ्या यात्रोत्सवानिमित्त लोकनाट्य तमाशा मंडळाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच व्यावसायिकांनी खाद्यपदार्थांसह विविध वस्तूंचे स्टॉल्स उभारले होते. तीर्थक्षेत्र निधी अंतर्गत मंदिरासाठी मंत्री गिरीश महाजन यांनी पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे मंदिराचे काम सध्या प्रगतीपथावर आहे. यावेळी सरपंच श्रीराम पाटील, माजी सरपंच दिनेश पाटील, नितीन पाटील, मुकेश भूषण पाटील, भानुदास पाटील, मनोज पाटील, नारायण पाटील, भाईदास जाधव, गोलू पाटील, मंदिराचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, आनंदा पाटील, कमलेश भामरे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मल्हार सदानंदाचा येळकोट. आज श्री क्षेत्र खंडेराव महाराज यात्रा उत्सव तिखी येथे पारंपरिक पद्धतीने यात्रा उत्सव साजरा होत आहे. ही यात्रा एकदम शांततेत व उत्साह वातावरणामध्ये निर्माण होते. या यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की ही यात्रा नवस पूर्ण करते. प्रत्येक व्यक्तीचे आणि त्या यात्रेकरूंचे या ठिकाणी स्वागत केले जाते. बाहेरून आलेल्या पाहुणे मंडळींची या ठिकाणी मनोकामना पूर्ण होते. हे असं देवस्थान आहे. या तीर्थक्षेत्रातला मागच्या वर्षी आम्ही पाठपुरावा करून या ठिकाणी पाच कोटीचा निधी ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि सरपंचाच्या पाठपुरावाने या ठिकाणी मिळवत आलेला आहे. पुढील वर्षी काहीतरी कामाचा वेग या ठिकाणी दिसेल आणि काम प्रगतीपथावर असेल, असे हे आमचे इच्छा पूर्ण करणारे श्री खंडेराव महाराज देवस्थान आहे. त्याच्यामुळे पंचक्रोशीतील नावाजलेल्या देवस्थानाला सर्व पंचक्रोशीतील मंडळी या ठिकाणी दहा ते वीस हजार प्रमाणात या ठिकाणी यात्रा उत्सव शांततेत पार पडत असतो.
पारंपरिक चाललेला आमच्या गावातला यात्रा उत्सव दोन दिवसाचा असतो आणि त्याला सर्व भाविक नवस मानतात, त्यांचं सर्व नवस पुरं होतात आणि सर्व शांततेत होतो आमचं. त्याबद्दल आलेल्या सर्व भाविकांचं माझ्या ग्रामपंचायतीतर्फे आभार मानतो आणि माझ्या गावासाठी आपले पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी जो पाच कोटीचा निधी दिला त्यांचे मनपूर्वक सर्व गावांतर्फे आभार मानतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.